अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या 11 तारीख आहे आणि 11वा महिना आहे. 11-11 हा पोर्टल नंबर जो आहे तो अंकशास्त्रानुसार ह्या अंकाला खूप महत्त्व आहे आणि हा देवदूत अंक म्हणून मानला जातो. इच्छापूर्तीसाठी हा अंक आहे आणि उद्या आपल्याला अशी एक इच्छा पूर्ण करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही 3 वेळा दिवसातून करायचा आहे किंवा तुम्ही एकदा जरी केला तरी चालेल, पण 3 वेळा केला तर अतिशय चांगला आणि 11 दिवस सलग करायचे. आपण विश्वाकडे, ब्रह्मांडाकडे जे मागेल ते मिळत असतं एवढं मला माहिती आहे, कारण ब्रह्मांड हा देण्यासाठी बसलेला असतो, फक्त आपले घेण्यासाठी हात कमी पडत असतात. आणि जो कोणी ब्रह्मांडाकडे मनापासून मागेल, विश्वाकडे मनापासून मागेल त्याला मिळत असतं. आणि अंकशास्त्र हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि 11-11 हे अंक जो आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. मी सुद्धा हा 11-11चा दररोज उपाय करते, पण उद्याची जी 11 तारीख आहे, 11वा महिना आहे, त्यासाठी अतिशय महत्त्वाचा एक उपाय मी सांगणार आहे. अगदी घरातल्या वस्तूपासूनचा उपाय तुम्ही घरच्या घरी वस्तूपासून करू शकता. काय करायचं, उद्या तुम्ही 11 वाजून 11 मिनिटांनी, मी ह्याच्या आधी वेलचीचा एक उपाय सांगितलेला आहे, तो करू शकता किंवा हा असं एक दालचीन घ्यायचं, संपूर्ण मोठं असं गोल दालचीन पावडर घ्यायची आणि त्यावरती काय करायचं, फक्त 11-11 असं हिरव्या पेनने, फक्त हिरवा पेन वापरायचा, 11 11 11 लिहायचं, टिंब घ्यायचं, 11 लिहायचं आणि त्यानंतर त्याची दालचीन पावडर करायची. ही दालचीन पावडर तुम्ही घ्यायची उजव्या हातामध्ये, संपूर्ण ती अशी दालचीन पावडर हातामध्ये पसरायची. तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या घराच्या आत जो प्रवेश करतो तिकडे घराच्या आत प्रवेश करताना तोंड करायचं आणि आपल्या घराच्या आत ती दालचीन पावडरची फुंकर मारायची आहे. पण ती फुंकर मारण्यापूर्वी तुम्हाला बोलायचं आहे की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझ्याकडे खूप पैसा वाढलेला आहे, मी खूप श्रीमंत झालेलो आहे, मी खूप खूप पैसेवान आहे आणि हे बोलायचं. त्यानंतर माझ्याकडे <clears throat> मनी फ्लो वाढत आहे, मी खूप खूप श्रीमंत आहे, भव्य आणि समृद्ध जीवन मी जगत आहे, महान वैभवपूर्ण माझं जीवन आहे असं बोलायचं. आणि तुम्ही घराच्या आत दालचीन पावडरची फुंकर मारायची.
हे तुम्ही उद्या 11:11 दर हे उद्या करायचं, असं 11 दिवस सलग करायचं. अशा दालचिनी तुम्ही 11 आणून ठेवा. ह्यावरती फक्त 11 11 लिहायचं हिरव्या पेननं. तुम्ही मार्कर वापरा किंवा साधा पेन जरी बॉल पेन वापरला तरी चालेल, फक्त हिरवा असावा. आणि इच्छा बोलत असताना तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर आतमध्ये तोंड करून उजव्या हातात ती दालचीन पावडर घेऊन बोलायचं आहे. काय बोलायचं सांगितलेलं अजून एकदा सांगते. माझ्याकडे खूप खूप पैसा आहे, मी खूप खूप पैसेवान आहे, मी अब्जाधी श्रीमंत आहे, मी खूप धनवान आहे आणि माझ्याकडे मी खूप समृद्ध जीवन, वैभवशाली जीवन जगत आहे, असं म्हणायचं. मनी फ्लो वाढलेला आहे म्हणायचं आणि घरामध्ये फुंकर मारायच्या. हा उपाय तुम्ही 11 दिवस सलग करा, बघा तुमच्या घरामध्ये किती पैशाची आवक वाढते. तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला SMS करून सांगा की मला एवढा फरक पडलेला आहे. मीही हे उपाय करते म्हणून तुम्हाला सांगत असते. गेल्या वर्षी मी केलेला, ह्या वर्षी मी करणार आहे. बराच माझ्याकडे फरक पडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, कष्ट करावं लागेल, व्यवसाय असेल व्यवसायात पूर्ण लक्ष घालावं लागेल. तुम्ही स्पर्धा परीक्षा देणार असाल किंवा कुठल्या एक्झाम देणार असाल नोकरी संदर्भात, तर ते मेहनतीनं तुम्ही अभ्यास करून त्या स्पर्धा परीक्षा पास होऊनसुद्धा तुमच्या घरामध्ये पैशाचा फ्लो वाढेल. आणि कष्ट हे केल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नाही. एक साधं उदाहरण सांगते. तुम्ही उठल्यानंतर तुम्ही स्वतः चहा केल्याशिवाय तुम्हाला चहा प्यायला मिळत नाही, किंवा तुम्ही जेवण जर बनवला तरच जेवू शकता. म्हणजे जेवण बनवायचं सुद्धा एक कष्ट आहे, ते करावंच लागतं. त्याच पद्धतीनं तुम्हाला पैसा मिळवण्यासाठी, तुमच्याकडं पैसा येण्यासाठी तुम्हाला स्वतःला कष्ट हे करावंच लागतं. फक्त जे तुम्ही कष्ट करता, कष्टाच्या जोडीला हे करायचं आहे. कारण आपण खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्याला त्याचं बेनिफिट मिळत नाही. भिकारीसुद्धा खूप पैसा मिळवतो पण तो सुखी नसतो. म्हणून आपल्याला जो पैसा मिळाला तो सुख समाधानाने वैभवपूर्ण जीवन देण्यासाठी पैसा मिळवायचा आहे. त्यामुळे नक्की उपाय करा. उपाय कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. अगदी कळकळीनं मी सांगते, व्हिडिओ जे बनवतात त्यांना इतकं सोपं नसतं व्हिडिओ बनवणं. आलं बसलं मोबाईलवर व्हिडिओ बनवला टाकलं नाही.
तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागतो. व्हिडिओ कसा बनवायचा, त्यावरती काय सांगायचं, त्याचा त्या लोकांना फायदा होणार का, स्वतः आपण अनुभव घेतलेला आहे का, हे सगळं अभ्यास करून व्हिडिओ टाकलेला असतो. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करून सपोर्ट करत जा. तुमच्या एका सबस्क्राईबनं व्हिडिओ बनवणाऱ्याला खूप सपोर्ट मिळत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ असू दे, कॉमेडी व्हिडिओ असू दे, बातम्यांचा व्हिडिओ असू दे, पाकशास्त्राचा व्हिडिओ असू दे, अजून कुणाचा सेवेचा उपाय तोडग्याचा व्हिडिओ असू दे, नक्की कुणाचे व्हिडिओ असू दे, तुम्ही यूट्यूबला ज्या वेळेला व्हिडिओ बघता त्यावेळेला तुमचे व्हिडिओ सबस्क्राईब म्हणजे तुमच्या यूट्यूबला तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात उद्यापासून 1111 ह्या पोर्टल नंबरनं तुमच्याकडे खूप पैसा आलेला आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.